नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अल्पवयीन मुलीस फूस लावून पळविले. लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल. सकाळच्या सुमारास पेपर देण्यास आलेल्या अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात इसमाने पळवून नेल्याची घटना तालुक्यात घडली. ही घटना दिनांक सहा मार्च रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत उघडकीस आली. सदर घटनेत लापता अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून लाखांदूर पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार सध्या इयत्ता बारावीचे पेपर सुरू असल्याने इयत्ता बारावी वर्गाचे विद्यार्थी परीक्षा केंद्रस्थळी पेपर देण्यासाठी येतात. दरम्यान घटनेच्या दिवशी लाखांदूर तालुक्यातील एका खेडेगावातील बाराव्या वर्गातील विद्यार्थिनी आपल्या वडिलांसह पेपर देण्यासाठी स्थानिक लाखांदूर येथील शिवाजी विद्यालयात सकाळी नऊ वाजताच्या सुमारास आली. त्या विद्यार्थिनीला शाळेत सोडल्यानंतर तिचे वडील गावी परत निघून गेले आणि पेपर सुटल्यावर म्हणजेच दुपारी दोन वाजताच्या सुमारास तिला नेण्यासाठी परत आले. पेपर सुटला, सर्व विद्यार्थी बाहेर आले, मात्र ती विद्यार्थिनी बाहेर आलीच नाही. त्यामुळे सदर विद्यार्थिनीच्या वडिलांनी शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांकडे आपल्या मुलीविषयी विचारणा केली. त्यावर तेथील शिक्षकांनी ही विद्यार्थिनी पेपर देण्यासाठी आलीच नसल्याचे सांगितले. त्यानंतर मुलीच्या वडिलांनी थेट आपले गाव गाठून गावात नातेवाईकांकडे व इतरत्र चौकशी केली. मात्र त्या मुलीचा कुठेही थांगपत्ता लागत नसल्याने अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांनी लाखांदूर पोलीस स्टेशन गाठत अल्पवयीन मुलगी लापता असल्याची तक्रार दिली. अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून लाखांदूर पोलिसात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे व पोलीस नाईक सुभाष शहारे करीत आहेत.